नमस्कार मित्रांनो, एअर इंडिया एअर सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये 3256 जागांकरता भरती इथे सुरू झालेली आहे. तर बघा, यामध्ये विविध पदांकरता भरती सुरू झाली आहे, ज्यामध्ये सर्वात जास्त हँडीमन पुरुष या पदांकरता इथे जवळजवळ 2200च्या जवळपास इथे वॅकन्सीज आहे. तर यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची नाही आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, फक्त तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि तुमच्या इंटरव्ह्यू बेसिसवर तुमचं सिलेक्शन इथे होणार आहे. तर बघा, यामध्ये अर्ज कशा प्रकारे करायचा आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात इथे सांगून देतो. तर बघा, स्पेसिफिक डेट त्यांनी दिलेली आहे, तर त्या डेटपर्यंत 14 ते 16 जुलै. तर बघा मित्रांनो, या डेटच्या दरम्यान तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे आणि सोबत तुमचा अप्लिकेशन फॉर्म आहे, हा अप्लिकेशन फॉर्म आणि डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे या ॲड्रेसवर जायचे आहे आणि या वेळेत तुमचा इथे इंटरव्ह्यू घेईल आणि त्या इंटरव्ह्यू बेसिसवरच तुमचं सिलेक्शन यामध्ये इथे होणार आहे. तर बघा मित्रांनो, या इंटरव्ह्यूला जाण्याकरता तुम्हाला काय काय इथे सोबत न्यायचं आहे. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला हा अप्लिकेशन फॉर्म सोबत न्यायचा आहे. तर यामध्ये हा अप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे भरायचा तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहे याबद्दल सुद्धा चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, हा अर्जाचा नमुना आहे. हा अर्जाचा नमुना तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि त्यानंतर याची योग्य प्रकारे तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा अर्ज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तिथून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून घ्या. त्यानंतर आता बघूया हा अर्ज तुम्हाला कशा प्रकारे इथे भरायचा आहे, कशा प्रकारे फिलअप करायचा आहे. तर बघा, हे आपल्या अप्लिकेशन फॉर्मचं पहिलं पेज आहे. तर यामध्ये तुम्हाला इथे काही करायची आवश्यकता नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता फॉर ऑफिशियल यूज ओनली. तर हा जो तुम्हाला बॉक्स दिसत आहे तर या बॉक्समध्ये तुम्हाला एकही अक्षर इथे भरायचं नाही आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे आपल्या ॲप्लिकेशनची. इथून आपलं ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. तर बघा, सर्वप्रथम तुमचा पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला इथे लावायचा आहे. तर तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, 3 महिन्यापेक्षा जुना फोटो तुमचा इथे नसला पाहिजे. अलीकडेच काढलेला पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला यामध्ये इथे लावायचा आहे. आणि त्यानंतर बघा, अशा प्रकारे अक्रॉस सिग्नेचर तुम्हाला इथे करायची आहे. तुमच्या चेहऱ्यावर इथे सिग्नेचर करायची नाही, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर खाली बघा, तुम्हाला पत्ता हा दिलेलाच आहे, हे मी तुम्हाला समोर सांगणारच आहे काय डिटेल तर पूर्ण. त्यानंतर बघा, पोझिशन अप्लाइड फॉर. तर तुम्हाला ज्या पदाकरता इथे अर्ज करायचा आहे, तर बघा बऱ्याच पदांकरता भरती इथे सुरू झाली आहे. त्यामध्ये सगळ्यात जास्त जवळजवळ 2200च्या जवळपास 2200 वेळा जागा आहे हँडीमॅन या पदाकरता. तर बघा, मी तुम्हाला हँडीमॅन या पदाकरता इथे अर्ज करून दाखवणार आहे, ज्यामध्ये फक्त 10वी उत्तीर्ण पात्रता इथे मागितलेली आहे. तर बघा, पोझिशन अप्लाइड फॉर, तर तुमच्या अकॉर्डिंग ज्या पोस्टकडे तुम्हाला अप्लाय करायचं असेल ती पोस्ट तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर बघा, वेदर थ्रू एम्प्लॉयमेंट एक्सचेंज. तर बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला नो या पर्यायावरती इथे टिक करायची आहे, म्हणजे तुम्ही एम्प्लॉयमेंट आहात का. तर बघा, जर तुम्ही आधीच AIASLचे एम्प्लॉयमेंट असाल तर तुम्हाला इथे येस करायची आहे. जर तुम्ही तिथले एम्प्लॉई असाल तर बघा तुमचा रजिस्ट्रेशन तुमचं रजिस्ट्रेशन कार्ड असते, तर त्या कार्डचा नंबर तुम्हाला यामध्ये इथे लिहावा लागेल. पण इथे मी नो या पर्यायावरती क्लिक केलं, त्यामुळे काही भरायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर तुमचं फुल नेम तुम्हाला ब्लॉक लेटर्समध्ये लिहायचं आहे. जसं नाव तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर असेल, सेम त्याच पद्धतीने नाव तुम्हाला यामध्ये इथे लिहायचं आहे. त्यानंतर खाली बघा, तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ आणि इथे बघा place and state of birth. तर बघा मित्रांनो, place and state of birth, तर हे तुमच्या डोमिसाईल सर्टिफिकेटवर तुम्हाला बघायचं आहे की तुमच्या डोमिसाईल सर्टिफिकेटवर तुमचं बर्थ प्लेस कोणता आहे, तर त्या प्लेसचं नाव लिहायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, इकडे तुम्हाला महाराष्ट्र लिहायचं आहे. मी इथे लिहिणं विसरलो, त्यामुळे बघा तुम्ही इथे महाराष्ट्र लिहून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे हे आपल्या अप्लिकेशन फॉर्मचे पहिले पेज इथे झालेले आहे. यानंतर अप्लिकेशन फॉर्मचे दुसरे पेज बघा, इथे तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो करस्पॉन्डन्स ॲड्रेस आहे, पत्रव्यवहाराचा पत्ता, तर तो तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे, पिनकोड आणि तुमच्या राज्यासहित. त्यानंतर खाली तुमचा टेलिफोन नंबर जर असेल तर लिहा, कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर खाली बघा, तुमचा मोबाईल नंबर इथे मॅन्डेटरी आहे, मोबाईल नंबर तुम्हाला इथे लिहिणे अनिवार्य आहे. त्यानंतर तुमची ईमेल ID सुद्धा तुम्हाला इथे लिहिणे अनिवार्य आहे. तर बघा मित्रांनो, मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे दोन्ही तुम्हाला प्रॉपर इथे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर 6 नंबरमध्ये बघा, तुमचं जेंडर तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर बघा, तुमचं मॅरिटल स्टेटस. तर बघा मित्रांनो, थोडी महत्त्वाची सूचना आहे. तर बघा, आतापर्यंत आपण अशा प्रकारे राईटची खूण आपण करत असतो, पण यामध्ये थोडं उलट आहे. तर बघा, तुम्ही जर इथे अनमॅरिड असाल तर तुम्हाला अशा प्रकारे इथे क्रॉस सिग्नेचर करायचे आहे. जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला या बॉक्समध्ये, तर या तिन्हीपैकी तुम्ही ज्यामध्ये पात्र असाल तर त्या बॉक्समध्ये तुम्हाला अशा प्रकारे खूण इथे करून घ्यायची आहे. मी इथे अनमॅरिड आहे, त्यामुळे मी फक्त या बॉक्समध्ये इथे खूण केली. त्यानंतर 8 नंबरमध्ये बघा, तुमची नॅशनॅलिटी लिहायची आहे. त्यानंतर तुमचं रिलीजन, त्याखाली बघा तुमची मदर टंग, तुमची मातृभाषा जी असेल ती मातृभाषा तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर बघा, तुमचा पॅन कार्ड नंबर तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर. तर ही तुमची बेसिक डिटेल तुम्हाला व्यवस्थित इथे फिलअप करायची आहे. त्यानंतर सेम याच पद्धतीने ज्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा असेल ती कॅटेगरी तुम्हाला इथे निवडायची आहे. तर बघा, SC category आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे इथे क्रॉस केलं. त्यानंतर तुमची सबकास्ट इथे लिहून घ्यायची आहे. तर बघा, एक इम्पॉर्टंट इथे इन्स्ट्रक्शन आहे. जर तुम्ही SC, ST किंवा OBC या कॅटेगरीमध्ये अर्ज करत असाल तर बघा मित्रांनो, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अप्लाय करणे इथे आवश्यक आहे. कास्ट सर्टिफिकेट तुमच्या फॉर्मसोबत जोडणे तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर बघा, वेदर एक्स सर्व्हिसमॅन, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला इथे यस करायचे आहे, अदरवाईज तुम्हाला नो या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्या अप्लिकेशन फॉर्मचे दुसरे पेजसुद्धा इथे संपलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट पेज बघा, वेदर फ्रॉम पोलीस सर्व्हिसेस. तर बघा, जर तुम्ही पोलीस सर्व्हिसेसमध्ये असाल तर तुम्हाला यस करायचे आहे, अदरवाईज तुम्हाला नो या पर्यायावरती इथे टिक करायचे आहे. त्यानंतर बघा, whether working in any government, semi government, public sector. तर बघा मित्रांनो, तुम्ही कुठल्याही प्रकारच्या गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर कुठेही काम करत असाल तर तुम्हाला इथे यस करायचे आहे, अदरवाईज तुम्हाला नो या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. जर तुम्ही यामध्ये यस केलं तर बघा, तुमच्याकडे NOC certificate असणे आवश्यक आहे, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. त्यानंतर 14 नंबरमध्ये बघा, educational qualification, matriculation, SSC onwards. तर बघा मित्रांनो, तुम्ही कुठल्याही पदाकरता इथे अर्ज करत असाल तरी बघा, तुम्हाला 10वीपासून तुमची माहिती भरणे सुरुवात करायची आहे. 10वीपासून अबोव तुम्ही इथे तुमचं जेवढं क्वालिफिकेशन असेल तर त्या अकॉर्डिंग तुमची माहिती भरू शकता. आणि जर तुम्ही हँडीमॅन या पदाकरता अर्ज करत असाल तर बघा, तुम्हाला फक्त इथे 10वीची माहिती भरणे अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे असेल 12वी, ग्रॅज्युएट, तर तुम्ही इथे फिलअप करू शकता. तर बघा, माहिती कशा प्रकारे भरायची? तर सर्वप्रथम name of the university, institution. तर बघा, इथे जागा थोडी लहान आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्टकटमध्ये इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे महाराष्ट्र स्टेट बोर्ड लिहिलेलं आहे. त्यानंतर तुमचं पासिंग इयर आणि त्यानंतर ड्युरेशन, म्हणजे तुमचा किती वर्षाचा कोर्स होता किंवा किती वर्षाचा कालावधी होता, किती वर्षाचं शिक्षण होतं. तर बघा मित्रांनो, मी इथे एक वर्ष लिहिलेलं आहे. तर तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इकडे तुमचे पर्सेंटेज. तर सेम याच पद्धतीने तुम्हाला तुमची 12वीची माहिती भरायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे डिप्लोमा असेल तर डिप्लोमा, ITI असेल तर ITI, NCVT course असेल तर NCVT course, त्यानंतर ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन. तर बघा मित्रांनो, मी इथे ग्रॅज्युएशनची माहितीसुद्धा फिलअप केली आहे. त्यांनी इथे आधीच सांगितलेलं आहे, specified degree, example BA, BSc, BCom. तर बघा मित्रांनो, जर तुमचं डिग्री कंप्लीट झालेलं असेल तर तुम्हाला अशा प्रकारे इथे तुमची डिग्री सुपरस्क्राईब करायची आहे, तुमची डिग्री लिहायची आहे. तुमचं BA, BCom, BSc, BE जे झाले असेल ते तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी, इकडे तुमचं पासिंग इयर आणि इकडे तुमचा कालावधी. तर बघा, माझी डिग्री ही 4 वर्षाची होती, त्यामुळे मी इथे 4 वर्ष लिहिलेलं आहे आणि इकडे पर्सेंटेज. तर बघा, या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी जर क्वालिफिकेशन असेल तर ते तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यानंतर 15 नंबरमध्ये बघा, फ्लुएन्सी इन लँग्वेजेस. तर बघा मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे विचारलेली आहे. तर बघा, इंग्लिश इथे तुम्हाला बोलता आली पाहिजे आणि लिहितासुद्धा आली पाहिजे, कारण AIASLचा फॉर्म आहे, त्यामुळे तुम्हाला इंग्लिश येणे इथे महत्त्वाचे आहे. तर बघा, जे तुम्हाला बोलता येते, लिहिता येते, वाचता येते, तर तुम्हाला अशा प्रकारे इथे क्रॉस साईन करायची आहे, रीड, स्पीक अँड राईट. आणि इकडे तुम्हाला रिमार्क लिहायचा आहे की तुम्हाला कशा प्रकारे इंग्लिश ही बोलता येते किंवा लिहिता येते किंवा वाचता येते. तर बघा, मी इथे ॲव्हरेज लिहिलं आहे. जर तुम्हाला चांगल्या प्रकारे येत असेल तर गुड लिहा, एकदम चांगले जर एक्सलेंट लिहा. तर बघा, तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जशी भाषा येत असेल तशी तुम्ही इथे लिहू शकता. त्यानंतर हिंदी लँग्वेज मी इथे एक्सलेंट लिहिलेलं आहे, मला चांगल्या प्रकारे हिंदी लँग्वेज बोलता येतं. त्यानंतर लोकल लँग्वेज, तुमची जी लोकल लँग्वेज असेल ते तुम्हाला अशा प्रकारे इथे स्पेसिफाय करायची आहे आणि त्यानंतर ते लिहून घ्यायचं आहे. त्याखाली बघा, तुमची मदर टंगसुद्धा तुम्हाला इथे लिहून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्या अप्लिकेशन फॉर्मचे तिसरे पेजसुद्धा इथे संपलेले आहे. आणि यानंतर बघा, अप्लिकेशन फॉर्मचे चौथे पेज आहे. तर यामध्ये तुम्हाला वर्क एक्सपिरियन्स इथे भरायचा आहे. तर बघा, जर तुमच्याकडे वर्क एक्सपिरियन्स असेल तर तो तुम्ही इथे ॲड करू शकता, कंपल्सरी नाही आहे. हँडीमन या पदाकरता इथे वर्क एक्सपिरियन्स कंपल्सरी नाही आहे. तर सिम्पली तुम्ही इथे NA not applicable लिहू शकता किंवा अशा प्रकारे डॅशसुद्धा करू शकता आणि या बॉक्समध्ये तुम्हाला काही भरायची ती आवश्यकता नाही आहे. त्यानंतर बघा, पर्टिक्युलर्स ऑफ ड्रायव्हिंग लायसन्स. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा तर तुम्ही ड्रायव्हरच्या पोस्टकरता अप्लाय करत असाल तर बघा, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणे इथे आवश्यक आहे.
मी इथे हँडीमॅन पदाकरता करताय, त्यामुळे मला याची आवश्यकता नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर इथे डेफिनेटली भरून घ्या. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, या फॉर्ममधला सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे particulars of demand draft issue. तर तुम्हाला इथे 500 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट भरायचा आहे. जर तुम्ही SC किंवा ST कॅटेगरीमध्ये अर्ज करत असाल तर तुम्हाला इथे डिमांड ड्राफ्ट भरायचा नाही आहे. पण जर तुम्ही OBC किंवा ओपन कॅटेगरीमध्ये अर्ज करत असाल तर बघा तुम्हाला 500 रुपयांचा DD इथे भरायचा आहे. तर हा 500 रुपयांचा DD तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आहे हे सुद्धा आपण आता इथे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वप्रथम जाणून घेऊया, जो तुम्ही तुमचा DD भरणार आहे तर तो DD तुम्ही कोणत्या बँकमध्ये भरला त्या बँकचं नाव आणि पत्ता तुम्हाला या बॉक्समध्ये लिहायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ इश्यू, ज्या दिवशी तुम्ही तुमचा DD demand draft भरला ती तारीख लिहायची आहे आणि इकडे तुमचा डिमांड ड्राफ्ट नंबर लिहायचा आहे. तर मित्रांनो, हा नंबर तुम्ही ज्या बँकमध्ये तुमचा डिमांड ड्राफ्ट भरत असाल तेथील बँकमधील कर्मचारी तुम्हाला ते रिसिप्ट देतील, पावती देतील, तर त्यावर तुम्हाला हा नंबर तिथे मिळणार आहे. आणि त्यानंतर अमाऊंट तुम्ही इकडे बघू शकता. तर बघा, जर तुम्ही इथे SC किंवा ST कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला या बॉक्समध्ये इथे काहीच भरायचं नाही आहे, तुम्हाला हा ब्लँक सोडायचा आहे. त्यानंतर बघा, डिमांड ड्राफ्ट तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, फक्त एवढं हा पॉईंट समजून घेऊया. त्यानंतर आपण डिमांड ड्राफ्ट कसा भरायचा हे बघूया. तर बघा, रिलेटिव्ह वर्किंग, जर तुमचे कोणी नातेवाईक AIASLमध्ये काम करत असाल तर त्यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. जर कोणीच नसेल तर यामध्ये काही भरायची आवश्यकता नाही आहे. तर त्यानंतर आता बघूया तुम्हाला DD कशा प्रकारे इथे भरायचा आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारे हा तुमचा डिमांड ड्राफ्ट आहे. तर बघा मित्रांनो, हा स्टेट बँकचा डिमांड ड्राफ्ट आहे. जर तुम्ही इतर कोणत्याही बँकमध्ये तुमचा DD भरत असाल तर याचा फॉर्मॅट थोडा वेगळा इथे राहू शकतो, पण यामध्ये जी माहिती आहे सेम हीच माहिती तुम्हाला कुठल्याही बँकच्या डिमांड ड्राफ्टमध्ये इथे भरावी लागणार. तर बघा, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे, तर डिमांड ड्राफ्टची इथे दोन साईड असतात. तर बघा, इथे डिवाइड केलेलं असतं, तर दोन्ही साईड तुम्हाला फिलअप करायचं आहे. यामध्ये बघा डेट, तुमचं नाव आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट या डिमांड ड्राफ्टमध्ये हीच आहे, इन फेवर ऑफ. तर मित्रांनो, तुम्हाला AI airport services limited Mumbai, तर या फेवरमध्ये तुमचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला भरायचा आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, सेम हाच पत्ता तुम्हाला तिथे लिहायचा आहे. जर हे चुकवलं तर बघा तुमचा DD इथे फेल होईल. त्यानंतर खाली बघा तुमच्या ब्रांचचं नाव, इकडे पैसे आणि इथे बघा 500 रुपये DD आहे आणि 75 रुपये हा इथे एक्सचेंज आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही ज्या बँकमध्ये DD भरत असाल त्या बँकमध्ये चार्जेस विचारून घ्यायचे. एक्सचेंज म्हणजे चार्जेस आहे. तर बघा 500 रुपयावर 75 रुपये चार्ज इथे बँकचा लागणार आहे, त्यामुळे टोटल माझे 575 रुपये मला इथे भरावे लागणार आहे. तर बघा, तुमच्या अकॉर्डिंग तुमच्या बँकमध्ये जाऊन तुम्ही आधी चौकशी करून घ्या आणि त्यानंतर तुमचा DD भरा. तर बघा, बँकमध्ये अशा प्रकारे तुम्हाला एक DD number मिळेल आणि हाच DD number आपल्याला तिथे अप्लिकेशन फॉर्ममध्ये भरायचा असतो. मी तुम्हाला दाखवून देणार आहे बघा. तर बघा, इथे जो आपण इथे demand draft number fill up केला तर हाच नंबर मला इथे बँकमधून मिळाला होता. तर तुम्हाला सुद्धा जो नंबर मिळेल तो नंबर तिथे प्रॉपर फिलअप करायचा आहे. त्यानंतर या साईडला बघा, तुम्हाला इकडे सुद्धा शाखा, त्यानंतर अशा प्रकारे DDमध्ये खून करायचे आहे, तारीख आणि हे महत्त्वाचं in favour of AI services limited Mumbai. तर बघा मित्रांनो, बेसिक माहिती आहे, हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथून एवढं जे आहे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ही जी मोठी साईज आहे तर ही साईज बँकमध्ये घेऊन घेईल आणि हे जे लहान रिसिप्ट आहे ही रिसिप्ट तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, ज्यावेळी तुमचा अप्लिकेशन फॉर्म घेऊन तुम्ही इंटरव्ह्यूला जाल तेव्हा तुमच्याकडे ही पावती असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे ही पावती नसेल तर बघा तुम्हाला तिथे रिजेक्ट केले जातील. याशिवाय दुसरे कोणतेही पेमेंटचा पर्याय इथे अवेलेबल नाही आहे, तुम्हाला फक्त DDद्वारेच तुमचं पेमेंट करायचं आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, ही जी पावती तुम्हाला बँकमधून मिळणार आहे तर या पावतीच्या मागे तुम्हाला तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल क्रमांक अशा प्रकारे इथे लिहून घ्यायचा आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता तुमचं प्रॉपर पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल क्रमांक, या दोन गोष्टी तुम्हाला यामध्ये इथे लिहिणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की DD कसा भरायचा. जर नसेल समजले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर इथे नक्की देणार आहे. त्यानंतर पुन्हा परतूया आपल्या अप्लिकेशन फॉर्मवर. तर अशा प्रकारे DD number आणि हे तर मी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. त्यानंतर नेक्स्ट पेज बघा, तर हे आपल्या अप्लिकेशन फॉर्मचे शेवटचे पेज आहे. यामध्ये तुम्हाला डिक्लेरेशन दिलेलं आहे, तर हे संपूर्ण डिक्लेरेशन तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लेस, जिथून तुम्ही तुमचा अर्ज भरतात ते ठिकाण, इकडे तुमची सही आणि ते बघा डेट, इथे मी 6 केलेलं आहे तर इथे तुम्हाला 7 लिहायचं आहे. तर तुमच्या अकॉर्डिंग तुमची डेट तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे. तर बघा यानंतर आणखी एक पेज आहे, ते म्हणजे डॉक्युमेंट्सचं पेज. तुम्ही इथे बघू शकता या अर्जासोबत तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट जोडणार आहात, कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जाणार आहे, तर त्याबद्दलची माहिती आहे. तर बघा अप्लिकेशन फी वेनेवर अप्लिकेबल. बघा मित्रांनो, जर तुम्ही इथे SC ST कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला इथे न्यायची आवश्यकता नाही आहे. पण जर तुम्ही OBC किंवा ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला अप्लिकेशन फी आणि ते रिसिप्ट इथे घेऊन जायचे आहे, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे इथे खून करायचे आहे. त्यानंतर बघा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट. तर बघा याच्यापैकी तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स असेल आणि जे डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊन जात असाल तर त्या बॉक्समध्ये तुम्हाला इथे खून करायची आहे आणि जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नाही आहे ते तुम्हाला काही करायची ते आवश्यकता नाही आहे. तर बघा अशा प्रकारे हा अप्लिकेशन फॉर्म आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही जो हा अप्लिकेशन फॉर्म आहे त्यासोबत हे संपूर्ण डॉक्युमेंट्स तर हे सर्व घेऊन तुम्हाला 12 ते 16 जुलै 2024, तर बघा हे जी तुम्हाला डेट दिली आहे तर या तारखेच्या आतच या तारखेवर तुम्हाला इथे तुमची थेट मुलाखत घेतली जाणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पत्ता बघू शकता, या पत्त्यावर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स तुमचा अप्लिकेशन फॉर्म सोबत घेऊन पोहोचायचे आहे आणि त्यानंतर तुमची इथे मुलाखत घेतली जाईल.